एकापेक्षा जास्त लग्न करणारा व आपल्याच नात्यातील अल्पवयीन मुलीला धमकावून तिच्यावर घरी व वेगवेगळ्या लॉज व हॉटेलवर नेऊन लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास पैठण पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांसोबतही गैरवर्तन करणाऱ्या या आरोपीच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात पॉस्कोसह अन्य कलमांतर्गत पंधरा दिवसापूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला होता. काय आहे ही घटना, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी चंदन लक्कडार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण शहरातील चिश्तिया कॉलनी येथील रहिवासी असलेला व एकापेक्षा जास्त लग्न करणारा सय्यद आतार नावीद नैमुद्दीन खतीब याने पत्नी बिमार असल्याचा बनाव करत त्याची देखभाल करण्यासाठी त्याच्या शेजारी राहणाऱ्या त्याच्या नात्यातील पंधरा वर्षाच्या मुलीला घरी बोलावले व संधीचा फायदा घेत या नराधमाने या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. घटनेची माहिती कोणाला दिल्यास या नराधमाने अत्याचारग्रस्त मुलीला तिच्या कुटुंबातील सदस्यांना जीवे मारण्याचीही धमकी दिली व यानंतर सय्यद आतार नावीद नईमुद्दीन खतीब या नराधमाने पीडित अल्पवयीन मुलीला छत्रपती संभाजीनगर येथील विविध लॉज, हॉटेलवर नेऊन लैंगिक अत्याचार केले. या लैंगिक अत्याचाराची माहिती मुलीच्या आईवडिलांना समजल्यावर दिनांक सोळा जुलैला आरोपी सय्यद आतार नावीद नईमुद्दीन खतीब याच्या विरोधात बाल लैंगिक अत्याचार विरोधी कायदा म्हणजेच पॉस्कोसह अल अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीने पीडित मुलीच्या घरावर हल्ला केला होता, अशीही माहिती मिळत आहे. दरम्यान आरोपीच्या शोधात असलेल्या पैठण पोलिसांना आरोपी सय्यद आतार नावीद नईमुद्दीन खतीब हा पैठण पैठण येथील त्याच्या घरी येणार असल्याची माहिती मिळाल्यावर पोलीस आरोपीला अटक करण्यासाठी गेले असता आरोपीने पोलिसांसोबतही गैरवर्तन केले. पोलिसांना या नराधमास अटक करण्यासाठी बळाचा वापर करावा लागला. सध्या हा नराधम पोलिसांच्या ताब्यात असला तरी पीडित मुलगी व त्याचे कुटुंब दहशतीखाली असल्याची माहिती या भागातील नागरिकांनी दिली आहे. प्रतिष्ठान वार्तावरील बातम्या, व्हिडिओ व विविध विषयावरील विश्लेषण आपणास आवडल्यास आमचे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती.